नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला तर मग आज एका नवीन विषयासोबत कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर डिमांड प्रॉमिसरी नोट म्हणजे वचन चिठ्ठी. वचन चिठ्ठी हे आपण कुठे देतो आणि वचन चिठ्ठी म्हणजे नेमकं काय याबाबत आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर सर्वात आधी वचन चिठ्ठी म्हणजे आपण एखाद्या वित्तीय संस्थाकडे कर्ज मागणीसाठी जातो आणि कर्ज मागणीसाठी गेल्यानंतर आपण विविध कागदपत्रांवरती सह्या करतो. तर विविध त्याबरोबर कर्ज मागणीसोबत आपण काय काय कागदपत्र देतो किंवा काय काय कागदपत्र घेतली जातात याबाबत माहिती घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण कर्ज मागणी अर्ज त्या बँकेकडून घेतो. कर्ज मागणी अर्जानंतर डिमांड प्रॉमिसरी नोट म्हणजेच वचन चिठ्ठी आणि याच विषयावर आपण सविस्तर बोलणार आहोत. त्यासोबतच गॅरंटी डीड, गॅरंटी ॲग्रीमेंट आणि त्यासोबत मॉर्गेज आणि हायपोथिकेशनचा करार हे असे विविध प्रकारचे आपण कागदपत्रे घेत असतो. का त्या कागदपत्रासोबतच आपण वचनचिठ्ठी या विषयावर आज बोलूया. वचनचिठ्ठी म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये डिमांड प्रॉमिसरी नोट असं म्हणलं जातं आणि त्या डिमांड प्रॉमिसरी नोटमध्ये बँकेने काय लिहिलेलं असतं तर डिमांड प्रॉमिसरी नोटमध्ये जो कर्जदार आहे त्या कर्जदाराचं नाव लिहिलेलं असतं, वय लिहिलेलं असतं, पत्ता लिहिलेला असतो. त्यासोबतच त्याने बँकेकडे बँकेकडून किती कर्ज घेतले आहे त्या कर्जाचा रक्कम लिहिलेली असती. त्या रकमेसोबतच बँक आपल्याला जी कर्ज देत आहे त्या कर्जावरती बँक किती पर्सेंटवरती म्हणजे किती टक्क्यांनी व्याज लावणार आहे याबाबत देखील लिहिलेलं असतं. त्यासोबत असं लिहिलेलं असतं की जर आपण एखाद्या बँकेकडून कर्ज घेतलं आणि त्या कर्जाची परतफेड आपल्याला नेमून दिलेल्या हप्त्यामध्ये आपण करणार आहोत आणि जर आपण ते नेमून दिलेल्या हप्त्यामध्ये जर परतफेड केली नाही तर त्या व्याजा कर्जाला जे लागणारं व्याज आहे, दंड व्याज असो अथवा इतर जे काही चार्जेस लागणार आहेत ते चार्जेस आपण बँकेला भरण्यास तयार आहोत असे म्हणून आपले व त्या संबंधित वित्तीय संस्थेचे त्या वचनचिठ्ठीमध्ये नाव नमूद केलेलं असतं आणि त्याखाली आपण सही केलेली असते. त्याप्रमाणे वचनचिठ्ठीप्रमाणे जर आपण बँकेकडून घेतलेले पैसे, बँकेचे व्याज अथवा बँकेने जे लावलेले इतर चार्जेस आहेत ते भरण्यास नकार दिला तर त्या वचनचिठ्ठीच्या आधारे बँक आपल्या विरुद्ध दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करू शकते आणि त्या दाव्यामध्ये आपल्याकडून रक्कम वसूल करणे मागू शकते. त्यामुळे वचनचिठ्ठी आणि वचनचिठ्ठीवर केलेली सही याप्रमाणे जर आपण नाही वागलो तर त्या वचनचिठ्ठीचा उपयोग ही बँक आपली रक्कम वसूल करण्यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करून करू शकते. अशाच प्रकारची नवनवीन माहिती, कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो करा व या व्हिडिओला जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.